पाच हजाराच्या वर मातृशक्तीच्या प्रमुख उपस्थितीत आणि एक हजार शाळकरी विद्यार्थिनीच्या लयबद्ध सादरीकरणातून अकोल्यात एक लाख वेळा रामरक्षा पठण करण्यात आले. कार्यक्रमाला आज सकाळी नऊ वाजता सुरुवात करण्यात आली होती. हे रामरक्षा पठण बिर्ला राम मंदिर येथे आयोजित करण्यात आले होते. परिसरातील हजारो महिला भाविकांनी यात सहभाग घेत कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा सोहळा सुरू झाला. दुपारी दोन वाजेपर्यंत हे पठण करण्यात आले. रामरक्षा पठणासोबतच दुसरीकडे अयोध्येत राम मंदिर उद्घाटनाचा सोहळ्याचे थेट प्रसारण पाहायला मिळत होते. हा कार्यक्रम ॲडव्होकेट धनश्री देव सेवा स्मृती प्रकल्पाचे प्रमुख निलेश देव यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला परिसरातील मातृशक्ती भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. यावेळी वाहनांसाठी विविध ठिकाणी सुयोग्य पार्किंग, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, चपलांचे स्टँड, स्वच्छतागृह, बैठक तसेच खुर्चीवर बसण्याची व्यवस्था आणि मंडप तसेच सहभागी प्रत्येकाला रामप्रसादाचे वितरण करण्यात आले.
एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं स्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रास्म्यहं रामे चित्तलय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज बावीस जानेवारीला अयोध्येतील प्रांतधीशांसोबत आपण अकोल्यात सुद्धा अयोध्या अवतारली केली अवतारली होती. एक साधारण तीन हजार महिलांना आपण आव्हान केले होते, पण अकोलेकरांनी व महिलांनी दिल नारी शक्तीने दिलेल्या पाठिंब्यामुळे आपण तो आकडा पाच हजार आठशे साठच्या पर्यंत पोहोचलो व एक लक्ष रामरक्षा पठण करण्याचा जो संकल्प पूर्ण केला होता तो पूर्णत्वास नेला. त्याबद्दल अकोलेकरांचं व मातृशक्तींचा आभार. सर्व मातृशक्तींनी नियम नियमी नियमी नियमानुसार व सुसज्जितपणे उत्तम असे रामरक्षा पठण केले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. अकोलेकरांचे आभार. जय श्रीराम.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.